नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या आजच्या या बोधकथेचं नाव आहे हिर्यापेक्षा जनता महत्त्वाची. एक राजा होता. त्याचे सुखी व संपन्न राज्य होते. दुर्दैवाने एकदा त्याच्या राज्यात पाऊसच पडला नाही. त्यामुळे दुष्काळाचे संकट उभे ठाकले. गरिबांचे हाल होऊ लागले. बादशहाने आपला खजिना जनतेसाठी खुला केला. एके दिवशी तो खजिनाही संपला. आता पुढे काय हा प्रश्न राजासमोर उभा ठाकला. प्रजाजनांचे पोषण कसे करता येईल ही एकच चिंता राजाला सतत सतावीत होती. त्याने त्याच्या बोटातली हिऱ्याची अंगठी नोकरांना दिली व सांगितले, ही अंगठी घेऊन शेजारच्या देशात जा. तेथील राजाला आपली सर्व परिस्थिती सांगा. तो राजा आपली अवस्था जाणेल व हा हिरा फार दुर्मिळ आहे. या हिऱ्याच्या बदल्यात त्याच्याकडून धान्य मागून आणा व जनतेत वाटप करा. मंत्र्यांनी राजाला विचारले, राजन, इतका महागडा दुर्मिळ हिरा तुम्ही का विकत आहात? दुसरी काहीतरी सोय करता येईल. राजा म्हणाला, माझे राज्य ही माझी संपत्ती आहे. प्रजा उपाशी मरत असताना मी महागडा हिरा का सांभाळत बसू? प्रजा आहे तर मी आहे. असे हिरे पुन्हा प्राप्त करता येतील, पण प्रजा एकदा जर नाराज झाली तर पुन्हा अशी प्रजा मला मिळणार नाही. तात्पर्य, आपल्या हाती जर सत्ता असेल तर त्याचा योग्य विनियोग कसा करता येईल हे पाहणे इष्ट ठरते. धन्यवाद.